श्री परमात्मने नमः. अध्याय पंधरावा. महापुरुषांनी विविध दृष्टांत देऊन संसार म्हणजेच काम हे समजावण्याचा प्रयत्न केला आहे. कोणी या जगाला भवारण्य म्हटले तर कोणी याला संसारसागर म्हटले. स्थितिभेदामुळे याला भाव भवनदी आणि भवकूप असेही म्हटले गेले तर कधी त्याची तुलना गायीच्या पावलांशी केली गेली. अर्थात इंद्रियांना जेवढा विस्तार तेवढाच हा संसार आहे. या शेवटी अशी अवस्था येते की नाम लेत भवसिंधु सुखाई, भवसिंधू सिंधूही सुकून जातो. जगामध्ये खरोखर असे समुद्र आहेत का? योगेश्वर श्रीकृष्णांनीही संसाराला समुद्राची आणि वृक्षाची संज्ञा दिली आहे. बाराव्या अध्यायात त्यांनी म्हटले आहे की जे माझे अनन्य भक्त आहेत त्यांचा या भवसागरातून मी शीघ्र उद्धार करतो. प्रस्तुत अध्यायात योगेश्वर श्रीकृष्ण म्हणतात की संसार हा एक वृक्ष आहे. त्याला छेद करीतच योगीजन या परमपदाला शोधतात. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधः शाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तद्वेदः वेदवित्. अर्जुना, ऊर्ध्वमूल ज्याचे मूळ वर म्हणजेच परमात्म्याच्या ठिकाणी आहे व अधःशाखम् खाली प्रकृती ज्याच्या फांद्या आहेत अशा संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात. अश्वत्थ अर्थात अघ्यापर्यंत अघ्यापर्यंतही न टिकणारा. केव्हाही तो कापला जातो परंतु तरीही तो अविनाशी आहे. श्रीकृष्णांच्या मतानुसार दोनच गोष्टी अविनाशी आहे. एक संसाररूपी वृक्ष आणि दुसरे त्याच्या पलीकडे असणारे परमतत्व. वेद ही या अविनाशी संसारवृक्षाची पाने आहे असे म्हटले जाते. जो या संसाररूपी वृक्षाला विदित करतो, समजून घेतो या वेदांचा ज्ञाता होय. ज्याने या संसारवृक्षाला जाणले आहे त्याला वेद जाणले त्याने वेद जाणले असे समजावे. केवळ ग्रंथ वाचून वेद जाणता येत नाही. ग्रंथ वाचल्याने फक्त त्या मार्गाने जाण्याची प्रेरणा मिळते. वेदांना पानांची उपमा का दिली आहे? वास्तविक पुरुष भटकत भटकत अंतिम शाखेवर येतो म्हणजेच अंतिम जन्म घेतो. तेथूनच वेदांचे छंद प्रेरणा देतात. तेथूनच त्यांचा उपयोग असतो. तेथूनच दिशाहीन भटकते समाप्त होते व स्वरूपाच्या दिशेला वळतो. तसेच अधश्चोर्ध्वं प्रसृताश्च शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. अशा या संसारवृक्षाच्या तीन गुणांद्वारे वाढलेल्या, विषय आणि भोगरूपी पालवी फुटलेल्या शाखा वर आणि खाली सर्वत्र पसरलेल्या आहेत. खालील बाजूस कीटकादींपर्यंतच्या व वरील बाजूस देवतांपासून ब्रह्मापर्यंतच्या सर्वत्र या शाखा पसरलेल्या आहेत. तसेच केवळ मनुष्ययोनीमध्ये या कर्मानुसार बांधल्या जाणाऱ्या आहेत. इतर सर्व योनी भोग भोगण्यासाठी आहेत. मनुष्ययोनीच्या फक्त कर्मानुसार बंधन तयार करीत असते. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न स संप्रतिष्ठा.
अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गस्त्रेण दृढेन छित्त्वा. परंतु या संसारवृक्षाचे स्वरूप जसे वर्णन केले आहे तसे दिसून येत नाही, कारण याला ना आदी आहे ना अंत किंवा ना उत्तम स्थिती आहे. अत्यंत दृढमूल असणाऱ्या संसाररूपी वृक्षाला बळकट अशा असंगास्त्रेण, असंगरूपी म्हणजेच वैराग्यरूपी शस्त्राने छेदायचे असते. संसाररूपी वृक्षाला छेदायचे असते. पिंपळाच्या खोडात परमात्म्याचा वास आहे किंवा पिंपळाची पाने वेद आहे म्हणून झाडाची आरती करणे निरर्थक आहे. या संसारवृक्षाचे मूळ व स्वयं परमात्म्यालाच आहे व तो सर्वत्र बीजरूपाने प्रसारित झालेला आहे. मग तो परमात्म्यालाही वैराग्यरूपी शस्त्राने कापला जातो का? नाही. वैराग्यरूपी शस्त्राने प्रकृतीशी असलेला संबंध तोडला जातो. हेच तर वच्छेदन आहे. कापून पुढे काय करायचे? तत्पदतत्परिमार्गितव्यं यस्तिं गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्य पुरुषं व्रजते यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. दृढ निश्चयाने वैराग्याद्वारा संसारवृक्ष तोडून त्या परमपद परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोध घेतला पाहिजे की ज्या ठिकाणी पोहोचलेला मनुष्य पुन्हा संसारात येत नाही, म्हणजेच तो पूर्ण निवृत्त होतो. परंतु त्याला शोधायचे कसे? योगेश्वर म्हणतात, त्यासाठी समर्पण आवश्यक आहे. त्या परमेश्वरापासून पुरातन संसारवृक्षाची प्रवृत्ती विस्तार पावली आहे. या आदिपुरुष परमात्म्याला शरण जावे. त्या भगवंताला शरण गेल्याशिवाय संसारवृक्ष म्हणजेच कापला जाणार नाही. परंतु भगवंताला शरण जाऊन वैराग्यामध्ये स्थित झालेल्या पुरुषाला संसारवृक्ष कापला गेला की नाही असे कसे समजावे? अशा पुरुषाला कसे ओळखावे? यावर श्रीकृष्ण म्हणतात, निर्मानमोहा जितसङ्गदोषा आध्यात्मनियता विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. वरील प्रकारे समर्पण केल्यानंतर ज्यांचा अभिमान व मोह नष्ट झाला आहे, आसक्तिरूपी दोष ज्यांनी जिंकला आहे, अध्यात्मनित्या म्हणजेच परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी जे निरंतर स्थित आहे, ज्यांच्या कामना नष्ट झाल्या आहे आणि सुखदुःखाच्या द्वंद्वापासून ते मुक्त झाले आहे, असे ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला प्राप्त होतात. साधकाला जोपर्यंत ही अवस्था प्राप्त होत नाही तोपर्यंत संसारवृक्ष कापला जात नाही. या अवस्थेपर्यंत वैराग्यवृत्तीची आवश्यकता असतेच. परंतु हे परमपद प्राप्त करावयाचे त्याचे स्वरूप कसे असते? न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. या परमपदाला सूर्य, चंद्र किंवा अग्नी प्रकाशित करू शकत नाही. त्या परमपदाला प्राप्त केल्यानंतर मनुष्य पुन्हा संसारात येत नाही, म्हणजेच त्यांचा पुनर्जन्म होत नाही. तेच माझे परमधाम आहे. या पदाची प्राप्ती करून घेण्याचा सर्वांना समान अधिकार आहे. यावर श्रीकृष्ण म्हणतात, ममैवांशो जीवलोके. म्हणजेच या देहाच्या शरीराचा एक लोकच आहे असणारा हा जीवात्मा माझाच सनातन अंश आहे आणि तोच जीवात्मात्मक प्रकृतीत स्थित असलेल्या मनासह पाच इंद्रियांना आकर्षित करीत असतो. अशा प्रकारे शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानीवाशयात्. ज्याप्रकारे वायू पुष्पापासून सुगंधाला ग्रहण करून बरोबर घेऊन जातो, त्याचप्रकारे या देहाचा स्वामी जीवात्मा आपल्या पहिल्या शरीराचा त्याग करतो तेव्हा त्याच्यापासून मन व पाच इंद्रियांच्या क्रिया कर्मांना आकर्षित करून त्यांसह दुसऱ्या स्थूल शरीरात प्रवेश करतो. तर मग पिंडदान कोणाला दिले जाते व ते घेतं कोण? म्हणून श्रीकृष्णांनी अर्जुनाला म्हटले होते की पिंडोदक क्रिया लुप्त होते. हे अज्ञान तुझ्याठायी कुठून आले? तेथे जाऊन तो जीवात्मा काय करतो? मनासहित सहा इंद्रिये कोणती? श्रोत्रचक्षुस्पर्शेन च मनःग्राममेव च अधिष्ठाय मनश्छाय विषयानुपसेवेत. जीवात्मा दुसरे स्थूल शरीर धारण करून कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मन यांचा आश्रय करून त्यांच्या सहाय्याने विषयांचा उपभोग घेतो. परंतु हे वरून दिसून येत नाही. सर्वजण जीवात्म्याची ही क्रिया पाहू शकत नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात, उत्क्रामन्तस्थितव्याप्तिभुञ्जानो वा गुणान्वितविमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. शरीर सोडून जाणाऱ्या किंवा शरीरात राहणाऱ्या, विषयभोग घेणाऱ्या किंवा तीन गुणांनी युक्त झालेल्या या जीवात्म्याला मूढ अज्ञानी लोक जाणत नाहीत. ज्ञानरूपी चक्षु असणारेच म्हणजे ज्ञानी लोकच फक्त त्याला जाणू शकतात, पाहू शकतात. आता ही दृष्टी कशी प्राप्त होते? आता ते पुढे पहा. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितम् यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. योगीजन आपल्या हृदयात चित्ताचा सर्व बाजूंनी निग्रह करून या आत्म्याला प्रयत्नानेच प्रत्यक्ष प्रत्यक्ष पाहतात. परंतु अकृतार्थ म्हणजे मलिन अपवित्र अंतःकरणाचे अज्ञानी लोक प्रयत्न करून देखील या आत्म्याला जाणू शकत नाहीत. कारण त्यांचे अंतःकरण बाह्य प्रवृत्तीमध्ये विखुरलेले असते. चित्ताचा सर्व बाजूंनी निग्रह करून प्रयत्नशील असणारे भाविकच त्याला जाणण्यास पात्र असतात व म्हणून अंतःकरणात सतत स्मरण असणे आवश्यक असते. आता या महापुरुषांच्या स्वरूपाठायी ज्या विभूती दिसून येतात, ज्या मागेही सांगितल्या आहेत, त्यावर प्रकाश टाकताना श्रीकृष्ण म्हणतात, यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चन्द्रमासि यच्छशक्रो तत्तेजो विद्धि मामकम्. हे तेज सूर्यामध्ये राहून संपूर्ण जगाला प्रकाशित करते. जे तेज चंद्रामध्ये आहे, ते तेज अग्नीमध्ये आहे, ते तेज माझेच आहे, असे तू जाण. पुढे महापुरुषांचे कार्य सांगताना ते म्हणतात, गमाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्पामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. मीच पृथ्वीमध्ये प्रवेश करून आपल्या भक आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि मीच चंद्राच्या ठायी रसस्वरूप होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चानुविद्धम्. मीच सर्व प्राण्यांच्या शरीराच्या अग्निरूपाने स्थित होऊन प्राण आणि अपानांनी युक्त असणारे चार प्रकारचे अन्न पचवितो. चौथ्या अध्यायामध्ये स्वतः योगेश्वर श्रीकृष्णांनी इंद्रियांची संयमाग्नी, योगाग्नी, प्राण अपानाग्नी, ब्रह्माग्नी इत्यादी तेरा चौदा अग्नींचा उल्लेख केलेला आहे. त्या सर्वांचा परिपाक ज्ञान होय. ज्ञान हाच अग्नी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, असा अग्निरूप होऊन मी प्राण आणि अपानांनी युक्त असणाऱ्या चार विधींनी तो चार विधींनी जप नेहमी श्वासोच्छ्वासामध्ये होत असतो. तो करण्याचा चार पद्धतीने अर्थात वैखरी, मध्यमा, पश्यन्ती आणि परा यांनी तयार होणाऱ्या अन्नाला पचवितो. श्रीकृष्णांच्या मतानुसार ब्रह्मा हेच एकमात्र अन्न आहे, ज्याच्यामुळे आत्म्याची पूर्णपणे तृप्ती होते व तो पुन्हा कधीही अतृप्त राहत नाही. शरीराचे पोषण करणाऱ्या प्रचलित अन्नाला योगेश्वरांनी आहार अशी संज्ञा दिली आहे. युक्ताहार वास्तविक अन्न म्हणजे परमात्मा आहे. वैखरी, मध्यमा, पश्यन्ती आणि परा या चार पद्धतीरूपी भट्टीतून निघून असे अन्न परिपक्व होते. अनेक महापुरुषांनी यालाच नाम, रूप, लीला व धाम असे म्हटले आहे. प्रथम नामाचा जप केला जातो. त्यानंतर हृदयरूपी देशाचे इष्टदेवाचे स्वरूप प्रकट होते. त्यानंतर ईश्वराच्या लीलेचा म्हणजे जगाच्या कणाकणामध्ये कसा भरून आहे, सर्वत्र कशाप्रकारे कार्य करतो याचा बोध आहे. याप्रकारे सर्व ईश्वरी लीलांचे, त्यांच्या क्रियांचे हृदयदेशाचे दर्शन होते. हे दर्शन म्हणजेच ईश्वरी लीला होय. बाहेरील रामलीला रसलीला नव्हे. या ईश्वरीय लीलांची प्रत्यक्ष अनुभूती घेत घेत जेव्हा त्या मूळ लीलाधारी ईश्वराचा स्पर्श होतो तेव्हा धमाची धामाची स्थिती प्राप्त होते. या स्थितीला जाणून साधक त्यात प्रतिष्ठित होतो. त्यात प्रतिष्ठित होणे आणि परावाणीच्या.
परिपक्व अवस्थेमध्ये परब्रह्माचा स्पर्श होऊन त्यात एकरूप होणे या दोन्ही गोष्टी एकाच वेळी होतात. या प्रकारे प्राण आणि अपान अर्थात श्वास आणि प्रश्वासाने युक्त होऊन चार विधींनी म्हणजेच वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि क्रमशः उत्थान होत होत परावाणीच्या पूर्तिकालात ते अन्नब्रह्म परिपक्व होऊन जाते, प्राप्तही होते, पचलेही पचलेही जाते. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविच् चाहम्. सर्व प्राण्यांच्या हृदयात मीच स्थित आहे. माझ्यापासूनच स्वरूपाची स्मृती, जो परमात्मा परमात्म्याला विस्तृत होते याचे स्मरण होते. स्मृतीबरोबरच ज्ञानसाक्षात्कार आणि अपोहम अर्थात सर्व अडचणींचे निराकरण मज परमात्म्यापासूनच होते. सर्व वेदांद्वारे मीच जाणण्यास योग्य आहे. वेदांचा कर्ता अर्थात वेदस्य अंतः स वेदांत परमात्मा अलग होतो म्हणून तर त्याचा परिचय झाला. परिचय होऊन त्या स्वरूपात प्रतिष्ठित झाल्यानंतर कोण कोणाला जाणणार? वेदाच्या अंतिम स्थितीचा कर्ता ज्ञाता मीच आहे आणि वेदविद ही मीच आहे. या अध्यायाच्या प्रारंभी त्यांनी सांगितले होते की संसार हा वृक्ष आहे. त्याचे परमात्मरूपी मूळ वर आहे व प्रकृतिरूपी त्यांच्या शाखा खाली पसरल्या आहेत. जो या प्रकृतीचे विभाजन करून त्या मुळाला जाणतो तो वेदविद आहे. मी वेदविद आहे. श्रीकृष्णही एक तत्त्वज्ञ महापुरुष यांगेचेही परमयोगी आहे. मग येथे हा प्रश्न पूर्ण झाला. आता पुढे या जगात दोन प्रकारचे पुरुष आहेत ते सांगितले आहे. द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. अर्जुना, संसारात क्षर म्हणजेच क्षय होणारे परिवर्तनशील आणि अक्षर म्हणजेच अपरिवर्तनशील असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतप्राण्यांचे शरीर जे नाशवंत आहे त्यास क्षर पुरुष म्हटले जाते आणि सर्वांच्या अंतर्यामी असणारे चैतन्य हे अविनाशी आहे त्यास कूटस्थ पुरुष असे म्हटले अक्षर असे म्हटले जाते. साधनेद्वारा त्यांच्या मनःसहित इंद्रियांचा विरोध निरोध होतो. म्हणजेच त्यांचा इंद्रियसमूह कूटस्थ होतात त्याला अक्षर म्हटले जाते. आपण स्त्री असाल अथवा पुरुष असाल, जोपर्यंत शरीराचा आणि शरीर जन्माच्या कारणांचा क्रम सुरू होत असतो तोपर्यंत आपण क्षर पुरुष असता. जेव्हा मनःसहित इंद्रिये कूटस्थ होतात तेव्हा आपणच अक्षर पुरुष होता. परंतु ही देखील पुरुषांची एक विशेष अवस्था आहे. या दोघांच्याही पलीकडे एक अन्य पुरुष आहे. उत्तम पुरुषतत्त्वज्ञ परमात्मेत्युदाहृत्य यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. या दोघांहून उत्तम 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 अत्यंत उत्तम पुरुष तर निराळाच आहे, जो तिन्ही लोकांत प्रवेश करून सर्वांचे धारणपोषण करतो, ज्याला अविनाशी परमात्मा ईश्वर असे म्हटले आहे. अव्यक्त, अविनाशी, पुरुषोत्तम इत्यादी त्या परमात्म्याचा बोध करविणारे शब्द आहेत. वास्तविक परमात्मा सर्वांहून भिन्न आहे, अर्थात अनिर्वचनीय आहे. हे क्षर व अक्षराच्या पलीकडे असणाऱ्या महापुरुषाची अंतिम अवस्था आहे. त्यालाच परमात्मा इत्यादी शब्दांनी सूचित केले आहे. परंतु तो सर्वांहून भिन्न आहे, अर्थात अनिर्वचनीय आहे. याच्या संदर्भात पुढील श्लोकात श्रीकृष्णांनी स्वतःचा परिचय करून दिला आहे. यस्माक्षरमतीतोऽहमक्षरादपि चोत्तमो अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. वर सांगितलेल्या नाशवंत परिवर्तनशील क्षर पुरुषाच्या मी पलीकडचा आहे आणि अक्षर अविनाशी अशा कूटस्थ पुरुषांपेक्षाही मी उत्तम आहे. म्हणून जगामध्ये व वेदांमध्ये मी पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे. यो मामेवमसंमूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद्भजति मां सर्वभावेन भारत. हे भारत, जसे वर सांगितले गेले आहे त्याप्रकारे जो ज्ञानी पुरुष मज पुरुषोत्तमाला प्रत्यक्ष जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व प्रकारांनी मज परमात्म्यालाच भजतो. तो माझ्याहून निराळा असत नाही. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मयानघ. एतद्बुद्ध्वा बुद्धिमात्मा कृतकृत्यश्च भारत. हे निष्पाप अर्जुना, या प्रकारे अत्यंत गुह्य, रहस्ययुक्त शास्त्र मी तुला सांगितले. तो तत्त्वतः जाणल्याने मनुष्य पूर्ण ज्ञानी आणि कृतार्थ होतो. म्हणून योगेश्वर श्रीकृष्णांची ही वाणी स्वतंत्रपणे एक पूर्ण शास्त्र आहे. श्रीकृष्णांचे हे रहस्यमय शास्त्र अत्यंत गुप्त होते. त्यांनी ते केवळ आपल्या प्रेमळ भक्तांनाच सांगितले. ते फक्त अधिकारी व्यक्तींसाठीच होते, सर्वांसाठी नव्हते. परंतु जेव्हा ते रहस्य लिहिले जाते तेव्हा ते पुस्तकरूपाने सर्वांपुढे येत व सर्वांना वाटते की श्रीकृष्णांनी हे रहस्य सर्वांसाठी सांगितले आहे. वास्तविक हे रहस्यज्ञान फक्त अधिकारी व्यक्तींसाठीच आहे. श्रीकृष्णांचे हे दिव्य स्वरूप सर्वांसाठी नव्हतेच. कोणी त्याला राजा समजत होते, कोणी दूत तर कोणी यादव समजत होते. रहस्यज्ञानाचे अधिकारी असलेल्या अर्जुनाशी मात्र श्रीकृष्णांनी भेदभाव ठेवला नाही. कारण श्रीकृष्ण म्हणजे परमसत्य पुरुषोत्तम आहे, हे अर्जुन जाणत होता. दुरावा ठेवला असता तर अर्जुनाचे कल्याणच झाले असते. हे वैशिष्ट्य ईश्वरप्राप्ती झालेल्या प्रत्येक महापुरुषामध्येच आढळून येते. एकदा रामकृष्ण परमहंस खूप प्रसन्न दिसत होते. भक्तांनी त्यांना विचारले, आज तर आपण खूप प्रसन्न दिसत आहात. त्यावर ते उत्तरले, आज मी तो परमहंस झालो आहे. असे म्हणून त्यांच्या समकालीन एका परमहंस असणाऱ्या महापुरुषाकडेच त्यांनी संकेत केला. थोड्या वेळाने क्रमवचनाने विरक्ती यावी या आशेने त्याला शरण आलेल्या साधकांना ते म्हणाले.
आता तुम्ही मनात कसलाही संदेह ठेवू नका. मी तोच त्रेतायुगातील राम आहे. मी तोच द्वापारयुगातील कृष्ण आहे. मी त्यांचाच पवित्र आत्मा आहे. त्यांचे स्वरूप आहे. जर इष्टाची प्राप्ती करून घ्यावयाची असेल तर मला पहा. अगदी अशाच प्रकारे पूज्य गुरुमहाराजश्री सर्वांना सांगायचे हो की भगवंताचा दूत आहे. जो सच्चा संत असतो तो भगवंताचा दूत असतो. आमच्याकडूनच भगवंताचा संदेश सर्वांना प्राप्त होतो. येशू ख्रिस्तांनी सांगितले, मी भगवंताचा पुत्र आहे. तुम्ही माझ्याजवळ या म्हणजेच तुम्हालाही या ईश्वराची मुले कसे म्हटले जाईल. तुम्हीही त्याचे पुत्र होऊ शकाल. अर्थात येथे माझ्याजवळ या म्हणजेच ईश्वराला प्राप्त करण्यासाठी साधक क्रमानुसार साधना पूर्ण करा. मोहम्मद साहेबांनी सांगितले की मी अल्लाचा रसूल आहे. मी संदेशवाहक आहे. पूज्य राज महाराजश्री कोणत्याही विचारांचे खंडन किंवा मंडन न करता विरक्तीच्या मागे लागलेल्या एवढेच सांगत, केवळ माझ्या स्वरूपाला पहा. जर तुम्हाला परमात्म्याची ओढ नसेल तर मला पहा, संदेह करू नका. अनेकांनी संदेह केला तर त्याचा अनुभव देईल. तसेच योगेश्वर श्रीकृष्णांच्या मतानुसार अध्याय वीस चाळीस चाळीस त्रेचाळीस ज्यांत अनंत पूजा पद्धती आहेत अशा ब्रह्मविचारांपासून दमदमटीने दमदाटीने हटवून आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थित केले. ते अद्यापही महापुरुषाच्या रूपात स्थित आहे. त्याचप्रकारे श्रीकृष्णांनी स्वतःची स्थितीही गुप्त होती. परंतु आपला अनन्य भक्त, पूर्ण अधिकारी व अत्यंत प्रिय अर्जुनासाठी त्यांनी ती उघड केली. ते रहस्य प्रकट केले. प्रत्येक भक्तासाठी हे शक्य आहे. महापुरुष लाखो भक्तांना त्या मार्गावर आणतात. निष्कर्ष या अध्यायात आरंभी योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितले आहे की संसार हा पिंपळाच्या वृक्षासारखा आहे. येथे पिंपळ हे फक्त एक उदाहरण आहे. त्यांचे परमात्मरूपी मूळ वर आहे आणि प्रकृतिरूपी फांद्या खाली आहेत. जो या वृक्षाला मुळासह समजून घेतो तो वेदांनाही जाणणारा वेदांचा ज्ञाता असतो. या संसाररूपी वृक्षाच्या फांद्या वर आणि खाली सर्वत्र पसरलेल्या आहे आणि मूल आणि त्यांचे मूळ वर आहे. कारण ते मूळ म्हणजे ईश्वर व तोच बीजरूपाने प्रत्यक्ष जीवाच्या हृदयात वास करीत असतो. एक पौराणिक कथा आहे की एकदा ब्रह्मा कमळावर बसून विचार करीत होता की माझे स्थान कोठे आहे? आणि मग जेथून ते उत्पन्न झाले त्या कमळाच्या पोकळ देठात त्यांनी प्रवेश केला. सतत चालत राहिले, परंतु ते आपले उगमस्थान पाहू शकले नाही. तेव्हा हताश होऊन तेथून ते परतले आणि त्याच कमळाच्या आसनावर बसले. तेथे बसून त्यांनी चित्ताचा निग्रह करायला सुरुवात केली आणि ज्ञानाच्या योगाने आपले मूळ उगमस्थान प्राप्त केले. परमतत्त्वाचा त्यांना साक्षात्कार झाला. नंतर त्यांनी इष्टाची स्तुती केली. तेव्हा परमस्वरूपाकडून आदेश मिळाला की मी जरी सर्वत्र व्यापून असलो तरी माझ्या प्राप्तीचे स्थान हृदय आहे. हृदयरूपी देशात ते माझे ध्यान करतो, ते मला प्राप्त करू शकतो. येथे ब्रह्मा एक प्रतीक आहे. योगसाधनेच्या एका परिपक्व अवस्थेत ही स्थिती जागृत होते. ईश्वराकडेच उन्मुख असलेली ब्रह्मविद्येशी संयुक्त असलेली बुद्धी हीच ब्रह्म आहे. कमळ पाण्यात राहून कमळ पाण्यात राहूनही निर्मळ व निर्लेप असते. बुद्धी जोपर्यंत एकी एकी इकडे तिकडे शोधत फिरते तोपर्यंत परमात्म्याला प्राप्त करू शकत नाही. परंतु जेव्हा बुद्धी निर्मलतेच्या आसनावर बसून मानसाहित इंद्रियांना आवरून हृदयरूपी देशाचा त्यांचा निग्रह करते तेव्हा त्या निग्रहाची विलीनीकरणाच्या अवस्थेत आपल्याच हृदयात परमात्म्याला प्राप्त करते. येथे योगेश्वर श्रीकृष्णांच्या मते संसार हे एक वृक्ष आहे, ज्याचे मूळ सर्वत्र आहे आणि फांद्याही सर्वत्र आहे. कर्मानुबंधी हि मनुष्यलोके कर्मानुसार केवळ मनुष्ययोनीमध्ये बंधन तयार केले जाते. अन्य योनीतील प्राणीमात्र तर हाच कर्मानुसार भाग भोग भोगीत असतात. म्हणून दृढ वैराग्यरूपी शस्त्राने हा संसाररूपी वृक्ष तू छेदून टाक आणि त्या परमपदाचा शोध घे. या परमपदाच्या ठिकाणी गेलेल्या महर्षींना पुनर्जन्म प्राप्त होत नाही. संसार वृक्ष कापला गेला हे कसे जाणावे? योगेश्वर म्हणतात की जो अहंकार व मोहरहित आहे, म्हणजेच त्यापासून तो अलिप्त आहे, त्याने संगदोष जिंकला आहे, त्याच्या कामना निवृत्त झाल्या आहे आणि तो द्वंद्वापासून मुक्त आहे, या पुरुषाला परमतत्त्वाची प्राप्ती होते. त्या परमपदाला सूर्य, चंद्र किंवा अग्नी प्रकाशित करू शकत नाही. तो स्वयं स्वयंप्रकाशरूप आहे. या परमपदाच्या ठिकाणी गेलेले लोक पुन्हा जन्म घेत नाही. तो परमपद म्हणजेच माझे परमधाम आहे. तो परमपद प्राप्त करण्याचा अधिकार सर्वांना आहे, कारण या जीवात्मा माझा शुद्ध अंश आहे. देहत्याग करतेवेळी जीवात्मा मन आणि पाच ज्ञानेंद्रियांच्या कर्मा कार्यसमूहासह नवीन शरीर धारण करतो. संस्कार सात्विक असतील तर तो सात्विक स्तरावर पोहोचतो, संस्कार राजसी असतील तर तो मध्यम स्तरावर पोहोचतो आणि संस्कार तामसी असतील तर तो नीच योनीमध्ये पोहोचतो. तसेच इंद्रियांचे नियमन करणाऱ्या मनाच्या माध्यमातून विषयांना तो पाहतो व भोगतो. तो साध्या डोळ्यांनी दिसत नाही, त्याला ज्ञानरूपी दृष्टीने पाहता येते. काही पाठ करणे, स्मरण करणे म्हणजे ज्ञान नव्हे. योगीजन हृदयामध्ये चित्ताला एकाग्र करून प्रयत्नातीत त्याला पाहू शकतात. म्हणून ज्ञान हे समाधानगम्य आहे. हो. अध्ययनाने त्याच्या बाबतीत आवड निर्माण होते. तथापि संशययुक्त अकृतार्थ असणारे लोक प्रत्यक्ष प्रयत्न करूनही त्याला प्राप्त करू शकत नाही. येथे परमप्राप्तीच्या अवस्थेचे चित्रण असल्यामुळे त्याच अवस्थेतील विभूतींविषयीचे सांगणे स्वाभाविकच आहे. यावर प्रकाश टाकताना योगेश्वर श्रीकृष्ण म्हणतात की सूर्य आणि चंद्र यांमधील प्रकाश मी आहे. अग्नीमध्ये तेज मी आहे. चार विधींनी परिपक्व होणारे अन्न मीच प्रचंड अग्निरूपाने पचवतो. श्रीकृष्णांच्या शब्दात सांगावयाचे आहे की अन्न हे एकमात्र ब्रह्म आहे. अन्नं ब्रह्मेति व्यजानात. तैत्तिरीय उपनिषद, भृगुवल्ली.
ते प्राप्त करून हा आत्मा तृप्त होतो. वैखरीपासून परापर्यंत अन्न पूर्ण परिपक्व होऊन पचले जाते व पात्रही शिल्लक राहत नाही. म्हणजेच साधक स्वतःलाही हरवून बसतो. अन्नाचे पचन होण्यास मीच कारणीभूत असतो. अर्थात जोपर्यंत सद्गुरू सारथी होत नाही तोपर्यंत ही स्थिती प्राप्त होत नाही. यावर भर देत योगेश्वर श्रीकृष्ण पुन्हा सांगतात की सर्व प्राणीमात्रांच्या अंतर्यामी राहून मीच त्यांना स्मृती देववितो. ते स्वरूप विस्मृत झालेले असते. त्यांचे पुन्हा स्मरण देववितो. स्मृतीबरोबर प्राप्त होणारे ज्ञानदेखील मीच आहे. त्यात येणाऱ्या अडचणींचे निवारणही माझ्याकडूनच होते. मीच जाणण्यास योग्य असा आहे आणि विदित झाल्यानंतर त्यांचा अंतर्कर्ताही मीच आहे, हे वेदवित आहे. अध्यायाच्या प्रारंभी श्रीकृष्णांनी सांगितले होते की जो संसारवृक्षाला मुळासहित जाणतो तो वेदवित आहे. त्या वेदविदांमध्ये श्रीकृष्णांनी स्वतःचीही गणना केली आहे. वेदवित पुरुषोत्तमाला प्राप्त करून घेण्याचा अधिकार मानवमात्राला आहे. शेवटी त्यांनी सांगितले की ह्या लोकी तीन प्रकारचे पुरुष आहे. भूतादिकांची संपूर्ण शरीरे क्षर होत. मनोनिग्रहाच्या उत्तम अवस्थेत तोच पुरुष अक्षय होतो. परंतु तो द्वंद्वात्मक असतो. त्याच्याही पलीकडे जो परमात्मा परमेश्वर अव्यक्त अविनाशी म्हटला जातो तो वास्तविक वेगळाच असतो. ही क्षर अक्षराच्या पलीकडची अवस्था आहे. हीच परमस्थिती आहे. इथे स्वतःला परिचय देताना योगेश्वर म्हणतात की मीही या क्षराच्या पलीकडे गेलेलो असल्याने लोक मला पुरुषोत्तम म्हणतात. उत्तम पुरुषाला अशा प्रकारे जे जाणतात ते ज्ञानी भक्तजन सदैव व सर्व प्रकारे मलाच भजतात. त्यांच्या जाणण्यात कोणताही फरक नसतो. अर्जुना, हे सत्य गोपनीय असे रहस्य मी फक्त तुझ्यासाठी सांगितले आहे. ज्याला परमस्थिती प्राप्त झाली आहे असे महापुरुष सर्वांच्या समोर काही सांगत नाहीत. परंतु अधिकारी व्यक्तीपाशी ते भेदभाव किंवा अंतर ठेवत नाही. भेदभाव ठेवला तर परमपदाची प्राप्ती कशी होणार? या अध्यायात आत्म्याच्या तीन स्थितींचे चित्रण केले आहे. क्षर, अक्षय आणि अतिउत्तम पुरुष अशा रूपात त्यास स्पष्ट केले आहे. यापूर्वी कोणत्याही अध्यायात ते आत्म्याचे स्वरूप स्पष्ट केलेले नाही. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः. या या प्रकारे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषदातून ब्रह्मविद्या अंतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा पंधरावा अध्याय समाप्त झाला आहे. इति श्रीपरमहंस परमानन्दस्य शिष्य स्वामी अडगडानंदकृते श्रीमद्भगवद्गीतायां यथार्थगीताभाष्ये पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः. अशा प्रकारे श्रीमद परमहंस परमानंदजींचे शिष्य स्वामी अडगडानंदकृत श्रीमद्भगवद्गीतेवरील भाष्य यथार्थ गीता यांमधील पुरुषोत्तम योग नावाचा पंधरावा अध्याय समाप्त झाला आहे.